दहावी बारावीची परीक्षा जवळ आली आहे. विद्यार्थ्यांनी कोणतेही दडपण न घेता आत्मविश्वासाने परीक्षेला सामोरे जावे, असा सल्ला शिक्षण क्षेत्रातील जाणकार देत आहेत. त्यासाठी विद्यार्थ्यांनी परीक्षेपर्यंत अभ्यासाचे वेळापत्रक तयार करावे. महाराष्ट्र राज्य शिक्षण मंडळातर्फे 11 फेब्रुवारीपासून बारावीची तर 21 फेब्रुवारीपासून दहावीची परीक्षा घेतली जाणार आहे. दहावी आणि बारावी या दोन्ही परीक्षा विद्यार्थ्यांच्या शैक्षणिक जीवनातील टर्निंग पॉईंट असतो. आता परीक्षा जवळ आल्यामुळे केवळ टाइमटेबलवर लक्ष ठेवून प्रत्येक पेपरवर लक्ष केंद्रित करायला हवे. प्रत्येक पेपरच्या आधीचा दिवस विद्यार्थ्यांच्या दृष्टीने महत्त्वाचा असतो. परीक्षेला जाताना कोणती काळजी घ्यावी, पेपर सोडविताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या, याबाबत प्राचार्य नंदकिशोर गायकवाड यांनी काही खास टिप्स सांगितल्या आहेत. परीक्षेलाही घ्या या काळजी. पेपरला जाताना उपाशीपोटी जाऊ नका. वाहतूक कोंडीची शक्यता गृहीत धरून घरातून लवकर निघावे. हॉल तिकीट, घड्याळ आणि पाण्याची बाटली सोबत ठेवावी. एकाच रंगाचे काळे किंवा निळे दोन पेन किंवा कंपास सोबत ठेवावा. पुरवणी दोराने बांधावी. स्टॅपलरचा वापर करू नका. लिखित स्वरूपातील कोणतेही साहित्य जवळ ठेवू नका. प्रश्नपत्रिकेवर काहीही लिहू नका. शब्दांवर रेषा असावी. शब्दांवर रेष असावी. दोन शब्दांमध्ये पुरेसे अंतर असावे. पेपर सोडवताना कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या? प्रश्नपत्रिका शांतपणे वाचून सूचना बारकाईने पाहाव्यात. प्रश्नपत्रिकेमध्ये चूक आढळल्यास पर्यवेक्षकांच्या निदर्शनास आणून द्या. नवीन प्रश्नाचे उत्तर नवीन पानावर लिहा. एखाद्या प्रश्नात उपप्रश्न असतील तर ते एका पानावर सोडविले तरी चालतात. शक्यतो सर्व प्रश्नांची उत्तरे लिहावीत. कोणत्या प्रश्नाला किती वेळ द्यायचा हे आधीच ठरवा. पेपर सोडविल्यानंतर पुन्हा एकदा तपासा. योग्य तिथे आकृत्या, टेबल पेन्सिलने काढून नावे द्या. काही चुकल्यास खाडाखोड न करता केवळ एक काट मारा. नेक्स्ट पॉइंट, कोणत्या गोष्टी लक्षात ठेवाव्या? पचनासाठी हलका आहार घ्या. पुरेशी झोप घ्या. जेवणानंतर शतपावली करून अभ्यासाला बसा. मानसिक स्वास्थ्यासाठी रोज ध्यान किंवा योगासने करा. सकारात्मक विचार करा. आत्मविश्वास जपा आणि सुसंवाद ठेवा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर जास्तीत जास्त शेअर करा आणि तुमच्या आजूबाजूला सुद्धा दहावी बारावीचे विद्यार्थी असेल तर त्यांच्यापर्यंत सुद्धा हा व्हिडिओ पोहोचवा. तसेच सकाळच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.